नेहमी लक्षात ठेवा की ज्याला जीवनात यशस्वी होण्याची धडपड असते त्यालाच जीवनात फसवणारे जास्त मिळतात. ध्येयाकडे जात असताना वेदना या काही काळ असतात, पण ध्येय साध्य केल्यानंतर मिळणारी कीर्ती अजरामर असते. ध्येय गाठण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हा आले आणि केव्हा गेले समजले पण नाही पाहिजे. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचाच अपमान करत आहात. करताना चुका होतातच. चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवरच असतात. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. इतिहासात भविष्य शोधत बसायचं की भविष्यात इतिहास घडवायचा हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. अवघड रस्त्यामुळे कौशल्यपूर्ण ड्रायव्हर तयार होतो, अवघड युद्धामुळे परिपूर्ण योद्धा तयार होतो, तर अवघड परिस्थितीमुळे सक्षम व्यक्ती तयार होतो. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. पडलात म्हणून काय झालं, जो चालणार तोच पडणार. आपण फक्त एवढंच करायचं की उठायचं आणि परत चालायला लागायचं. वेळ लागला तरी चालेल, पण आयुष्यात काहीतरी बनवून दाखवा. कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे नाही तर तू काय करतोस हेच विचारतात. कोणतेही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटांशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवतो. आयुष्यामधील संघर्ष आणि तरीही चेहऱ्यावर हास्य हाच जीवनाचा सर्वश्रेष्ठ अभिनय आहे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरता तुमचा हात रिकामा करत असते. आयुष्याची प्रत्येक घडी आपल्या मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते, ती कुणालाच चुकत नाही. रामाला दूर नेण्यापुरताच सुवर्णमृगाचा जन्म. सीतेला काय कमी होतं? संपूर्ण आयुष्य गहाण टाकायला लावणारा मोहाचा क्षण एवढासाच असतो. कर्माची परतफेड करावी लागते. त्यासाठी कर्म करताना नेहमी सहजक होऊन कर्म करा. कारण ब्रह्मांडातील कोणतेही नियम बदलू शकतो, पण कर्मांचा सिद्धांत कधीच बदलला नाही. उशिरा का होईना कर्माचे फळ मिळतेच.
कोणत्याही स्त्रीला मूर्ख समजण्याचा मूर्खपणा कधीच नका करू, कारण ती एका नजरेत पुरुषाची नजर आणि नियत दोन्हीही ओळखून घेते. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नका, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं बोलतात. जेव्हा स्वतःचे महत्त्व सांगण्याची गरज वाटू लागते तेव्हा समजून जा, तुमचे काहीच महत्त्व राहिलेले नाही. कोणत्याही गोष्टीच्या अतिआहारी जाणं म्हणजे आहे ते आयुष्य सुद्धा गमावून घेण्यासारखं आहे. दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. फक्त वेळच अशी आहे की तीच सांगू शकते माणूस कसा होता आणि तुम्ही त्याला काय समजत होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.